ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
झाडे तोडणाऱ्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा पालिकेसमोर उपोषण. चंद्रकांत जाधव घुणकीकर. जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 2 या ठिकाणी एका उद्योगपतीने 10 ते 12 झाडे तोडल्याप्रकरणी शहरातील सर्व पक्षांच्या वतीनं जयसिंगपूर नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य अधिकारी टीनाताई गवळी यांना निवेदन देण्यात आलं. तात्काळ झाडे तोडणाऱ्यांवर पोलिसात गुन्हे दाखल करा, अन्यथा 2 दिवसात पालिकेसमोर उपोषणास बसू, असा इशाराही यावेळी मराठा मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव घुणकीकर यांनी दिला आहे.
2 दिवसापूर्वी शहरातील दुसऱ्या गल्लीत एका उद्योगपतीने आपल्या घरासमोरील 10 ते 12 झाडे विनापरवाना तोडली आहेत. यामुळे येथील नागरिकांनी नगरपालिकेला कळवलं असता नगरपालिकेने झाडे तोडणाऱ्याला नाममात्र नोटीस दिली असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. झाडे तोडणाऱ्या उद्योगपतीवर पोलिसात तात्काळ गुन्हे दाखल करा असे प्रशासक तथा मुख्याधिकारी टीनाताई गवळी यांनी निवेदन देऊन सांगण्यात आलं आहे. यावेळी शहरामध्ये अनेक ठिकाणी विनापरवाना झाडे तोडत असून याकडे पालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित नागरिकांनी मुख्याधिकारी टीनाताई गवळी यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. एकंदरीत पालिका प्रशासन शहरामध्ये वसुंधरा बचावसारखा अभियान राबवत आहे. झाडे लावा झाडे जगवा असे शासनाकडून सांगण्यात येतं, मात्र या ठिकाणी विनापरवाना झाडे तोडूनही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये पालिका प्रशासन विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. आंदोलन अंकुशनेही या प्रकरणात लक्ष घातलं असून संबंधितांवर तात्काळ कारवाई व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शंकर नाळे, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, मनसेचे भगवंत जांभळे, कॉम्रेड रघुनाथ देशिंगे, विजय नलवडे, जयदीप रजगिरे, पर्यावरणप्रेमी रेवंजी चौगुले, दीपक पाटील, विकास शेश्वरे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 2 येथील कमीत कमी 10 ते 12 झाडं जवळपास 20 वर्षापूर्वीची लावून केलेली झाडं, अशी झाडं एका उद्योगपतीच्या सांगण्यावरून आणि काही माजी नगरसेवकांच्या प्रयत्नामुळं गल्ली नंबर 2 येथील 11 ते 12 झाडं मोठ्या प्रमाणामध्ये झालेली तोडली गेलेली आहे आणि तोडली गेलेली झाडं स्वतःच्या ट्रॅक्टरमध्ये भरून ती लंपास केलेली आहेत. असा कारभार ह्या जयसिंगपूर नगरपालिकेच्या माध्यमातून जयसिंगपूर शहरामध्ये चालू आहे. आम्ही जयसिंगपूर शहरातील सर्व विविध पक्षाचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते व नागरिक आमची माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी आहे की हा जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराच्या बाबतीमध्ये त्या ज्यांनी झाडं तोडायला लावली, ज्यांची गाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, JCB आहेत, पोकलँड आहेत आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत, माजी नगरसेवक कोणी असतील ते, त्यांच्यावरती फौजदारी करावी अशी आमची जयसिंगपूरच्या वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं व नागरिकांच्या वतीनं आम्ही अशी मागणी करत आहे. आणि ते जर नाही झाली कारवाई, दंडात्मक कारवाई चालणार नाही, तर त्यांच्यावर फौजदारी व्हावी अशी आमची सर्व पक्षाच्या वतीनं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मागणी आहे. आणि हे जर कारवाई जर झाली नाही या गेल्या 2-3 दिवसामध्ये तर जयसिंगपूर नगरपालिकेसमोर आम्ही उपोषणाला बसू.